रेणुका माता मंदिर, चिखली, बुलढाणा, महाराष्ट्र. चिखली हे बुलढाणा जिल्ह्यातील एक महत्त्वाचे शहर असून ते पुणे नागपूर महामार्गावर एन एच सहा वसलेले आहे. येथील रेणुका माता मंदिर हे चिखली शहराचे आणि आसपासच्या परिसराचे ग्रामदैवत आहे. हे एक जागृत देवस्थान मानले जाते आणि विदर्भ तसेच महाराष्ट्रातील इतर भागांमधून भाविक दर्शनासाठी येतात. दोन. पौराणिक महत्त्व. रेणुका माता ही परशुरामाची आई म्हणून ओळखली जाते. हिंदू पौराणिक कथानुसार महर्षी जमदग्नींची पत्नी आणि भगवान परशुरामाची आई म्हणून रेणुका मातेला पूजले जाते. रेणुका देवीची कथा ही त्याग, भक्ती आणि मातृत्वाची प्रतीक मानली जाते. अनेक कथांमध्ये तिच्या पावित्र्याचा आणि शक्तीचा उल्लेख आढळतो. तीन. मंदिराची रचना आणि परिसर. चिखली येथील रेणुका माता मंदिर हे एक प्राचीन मंदिर आहे. मंदिराची रचना आकर्षक असून येथे शांत आणि भक्तिमय वातावरण आहे. मंदिराच्या सभामंडपात भाविकांना बसण्यासाठी आणि भजन कीर्तन करण्यासाठी जागा आहे. मंदिराच्या परिसरात स्वच्छता आणि पावित्र्य राखले जाते. चार. विशेष उत्सव आणि परंपरा. चैत्र पौर्णिमा. रेणुका मातेची चैत्र पौर्णिमेला एप्रिल महिन्यात मोठी यात्रा भरते. या यात्रेला बुलढाणा जिल्ह्यासह महाराष्ट्रातून हजारो भाविक उपस्थित राहतात. या दिवशी देवीचा रथवहन मिरवण्यात येतो. नवरात्रोत्सव. शारदीय नवरात्रीमध्ये अश्विन महिन्यात मंदिरात विशेष धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. यात भजन, कीर्तन, रास गरबा, ग्रंथराज ज्ञानेश्वरी, सामूहिक पारायण असे कार्यक्रम होतात. वगदी लावण्याची परंपरा. चिखलीच्या रेणुका देवी यात्रेत मुलांना वगदी लावण्याची एक अनोखी परंपरा आहे. नवस केलेल्या महिलांना अपत्यप्राप्ती झाल्यास ते मूल झाल्यानंतर या वगदीला लटकविले जाते. ही एक प्राचीन प्रथा असून भाविकांची यावर गाढ श्रद्धा आहे. पाच. कसे पोहोचाल? चिखली हे बुलढाणा जिल्ह्यातील एक प्रमुख शहर असल्याने ते रस्तेमार्गाने चांगले जोडलेले आहे. पुणे, नागपूर, औरंगाबाद आणि बुलढाणा येथून बस सेवा उपलब्ध आहेत. जळगाव किंवा खामगाव हे जवळचे रेल्वे स्थानक असू शकते. सहा. इतर माहिती. मंदिराच्या परिसरात काही लहान दुकाने आणि प्रसाद विक्री केंद्रे उपलब्ध आहेत. स्वच्छतेसाठी आणि पावित्र्यासाठी प्लास्टिकचा वापर टाळण्याचे आवाहन मंदिर प्रशासनाकडून केले जाते. आपण बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथील रेणुका माता मंदिराविषयी अधिक सविस्तर माहिती. एक ऐतिहासिक आणि जागृत देवस्थान. चिखली हे बुलढाणा जिल्ह्यातील एक प्रमुख शहर आहे आणि येथे असलेले रेणुका माता मंदिर हे या भागातील अत्यंत महत्त्वाचे आणि जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. हे मंदिर केवळ स्थानिक लोकांसाठीच नाही, तर विदर्भ आणि महाराष्ट्राच्या विविध भागांतून येणाऱ्या भाविकांसाठीही श्रद्धेचे केंद्र बनले आहे. एक. मंदिराचा इतिहास आणि आख्यायिका. प्राचीनत्व. हे मंदिर अनेक वर्षांपासून अस्तित्वात असून त्याची साडेतीनशे वर्षांहून अधिक जुनी वगदीची परंपरा या मंदिराच्या प्राचीनत्वाची साक्ष देते. बच्चानंद महाराजांची आख्यायिका. या मंदिराच्या स्थापनेबद्दल एक प्रसिद्ध आख्यायिका सांगितली जाते. बच्चानंद महाराज हे बैलगाडीने पेरकुंड घेऊन जात असताना त्यांच्या गाडीवर रेणुका माता प्रगट झाली. त्यांनीच या ठिकाणी देवीची स्थापना केली आणि तिची पूजा अर्चना सुरू केली. त्यानंतर येथे एक छोटे मंदिर बांधले गेले, जे पुढे चिखलीची रेणुका माता म्हणून प्रसिद्ध झाले. ही आख्यायिका देवीच्या या ठिकाणी प्रकट होण्याची आणि मंदिराची सुरुवात कशी झाली याची माहिती देते. दोन. मंदिराची स्थापत्यशैली आणि स्वरूप. आकर्षण आणि भव्यता. मंदिराचे बांधकाम आकर्षक असून ते भक्तांना थेट दर्शन घेण्याची सोय उपलब्ध करते. गाभाऱ्यासमोरील प्रशस्त मोकळी जागा भक्तांना देवीचे डोळे भरून दर्शन घेण्यास मदत करते. गर्भगृह आणि मूर्ती. मंदिराचे गर्भगृह अतिशय सुंदर आणि भव्य आहे. त्यावर काचेचे काम केले आहे, ज्यात अनेक देवी देवतांच्या प्रतिमा दाखवण्यात आल्या आहेत. देवीची मुख्य प्रतिमा आत असून तिच्यामागे मूळरूप असलेली प्रतिमा आहे, जी कदाचित आता तितकी स्पष्ट दिसत नाही, परंतु पुजारी याबद्दल माहिती देतात. परिसरातील इतर देवस्थाने. मंदिराच्या आसपास काही लहान देवळे किंवा समाधीस्थळे असू शकतात, ज्यात महादेव पिंड, योगी महाराज यांची समाधी यांचा उल्लेख काही ठिकाणी आढळतो. हे सर्व मंदिर परिसराला एक व्यापक धार्मिक स्वरूप देते. तीन. वगदीची अनोखी आणि प्राचीन परंपरा. साडेतीनशे वर्षांची परंपरा. नवस आणि अपत्यप्राप्ती. चिखलीच्या रेणुका देवी यात्रेतील सर्वात महत्त्वाचे आणि वैशिष्ट्यपूर्ण आकर्षण म्हणजे वगदी लावण्याची परंपरा. ज्या महिलांना मूलबाळ होत नसेल त्या रेणुका मातेला नवस करतात की जर मला मूल झाले तर हे लहान मूल तुझ्या वगदीला काही वर्षांसाठी उदा पाच, सात, दहा किंवा वीस वर्षे लटकवीन. वगदीची मिरवणूक. यात्रेच्या दिवशी सकाळी रेणुका मातेची बहीण असलेल्या शेलूद ग्राम येथून ही पारंपरिक पद्धतीची लाकडाची वगदी काढण्यात येते. ही वगदी रथावर मिरवली जाते आणि यावर नवसाची लहान मुले लटकवली जातात. श्रद्धा आणि महत्त्व. ही परंपरा साडेतीनशे वर्षांहून अधिक जुनी असून भाविकांची यावर गाढ श्रद्धा आहे. यामुळे अपत्य प्राप्ती होते आणि मुलांचे आरोग्य चांगले राहते अशी त्यांची धारणा आहे. हे केवळ मुलांसाठीच नव्हे तर मोठे लोकही नवस फेडण्यासाठी या वगदीला लटकतात. चार. प्रमुख उत्सव आणि यात्रा. चैत्र पौर्णिमा यात्रा. दरवर्षी चैत्र शुद्ध पौर्णिमेला एप्रिल महिन्यात रेणुका मातेची भव्य यात्रा भरते. ही यात्रा बुलढाणा जिल्ह्यासह विदर्भातील आणि महाराष्ट्रातील इतर भागांतील हजारो भाविकांना आकर्षित करते. या दिवशी देवीची शोभायात्रा आणि वहन रथ मिरवणूक काढली जाते. व्यापारी वर्गही भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करतात. नवरात्रोत्सव. शारदीय नवरात्रीमध्ये अश्विन महिन्यात मंदिरात विशेष धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. यात भजन, कीर्तन, रासगरबा आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रम होतात. दैनंदिन पूजा. मंदिरात नियमितपणे देवीची पूजा अर्चा केली जाते. मंदिर खुले असते. पाच. मंदिराचा परिसर आणि सोयी सुविधा. शांत आणि भक्तिमय वातावरण. मंदिर परिसर अत्यंत शांत आणि पवित्र वातावरणाने वेढलेला आहे. स्वच्छता आणि नियम. मंदिर प्रशासनाकडून स्वच्छता आणि पावित्र्य राखण्यावर भर दिला जातो. प्लॅस्टिकचा वापर टाळण्याचे आवाहनही केले जाते. भक्तांसाठी सोयी. मंदिराजवळ लहान दुकाने, प्रसाद विक्री केंद्रे आणि आवश्यक सुविधा उपलब्ध आहेत. सहा. चिखली शहराशी संबंध. चिखली हे बुलढाणा जिल्ह्यातील एक तालुक्याचं ठिकाण आहे. चिखली हे थंड हवेचे ठिकाण म्हणूनही ओळखले जाते, ज्यामुळे या मंदिराला भेट देण्यासाठी एक चांगला पर्याय उपलब्ध होतो. हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते बुलढाणा जिल्ह्यातील एक महत्त्वाचे सांस्कृतिक आणि ऐतिहासिक केंद्रही आहे. या मंदिराला भेट देऊन तुम्ही या प्राचीन परंपरेचा आणि भक्तीचा अनुभव घेऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.